मित्रांनो, मी हरवलो केळीच्या बागेमध्ये. अरे भाई, आतो कुठून आपण?
पाणी आहे, याला आता बी टाकलेलं आहे धनियाची आणि त्याला पाणी लाव.
आणि भाई, माईकची चार्जिंग संपली आता. आता काय आता?
श्री स्वामी समर्थ. आज आपण वाघोली गावात.
मित्रांनो, राज खूप मेहनत घेत आहे आपल्यासाठी, नवीन नवीन व्हिडिओ बनवत आहे, तर प्लीज तुम्ही या ठिकाणी.
मित्रांनो, भरपूर असे मासे आहेत नदीमध्ये. बाबा पूर्ण.
तर नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. जरा तर तुला बघू स्वागत आहे. मित्रांनो चाललो नालासोपाराला श्री स्वामी समर्थांच्या मठामध्ये चाललो आहे. आणि मित्रांनो, मी लवकर उठले, सहा वाजले जाई आणि एवढी जबरदस्त थंडी आहे मित्रांनो. काही बाहेर फूड उकड आहे मित्रांनो. आज लवकर उठलो, बरोबर लांब जायचं आपल्याला, तर लवकर निघालो तर लवकर येईल मित्रांनो, त्यासाठी लवकर उठलो आहे. आणि ब्लॉग आपला शेवटपर्यंत बघा मित्रांनो. ब्लॉग पण खूप धमाल मस्त आपल्या होणार आजच्या. आणि माझा एक मित्र आहे कॉलेजचा, तो पण आपल्यासोबत आहे, तो तुम्हाला तिकडेच पुढे गेले की दाखवतो मी. आणि चॅनल पण नवीन असेल सबस्क्राईब करा विसरू नका भावांनो. खालचा बटन दिला तर टॅप करा, पटकन जाणं आपली वडगे करू नका भावांनो. चला तर आपण जाऊ आता. सात तीनची आपली लोकल येईल आंबोलीवरून आणि ती पकडायची आपल्याला. आणि तिथून आपली दादरवरून किती बस आहे तुम्हाला सांगतो मी. तर आपण जाऊ आता. चला तर मित्रांनो, निघतो मी आता. आणि कमेंट बोला श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. चला तर मित्रांनो, निघू आता.
चैनल को सब्सक्राइब करो पहले, हाँ जल्दी करो। मुझे पता है कि आप लोग नहीं करते, वीडियो देखते हो लेकिन सब्सक्राइब नहीं करते। ये लाल कलर का बटन नहीं, इसे दबाओ, जल्दी दबाओ, जल्दी दबाओ, फिर मैं शुरू करूँ। दबा दो जल्दी, दबा दिया, घंटी भी दबा देना, ठीक है।
तर मित्रांनो, जस्ट आता नालासोपाराला पोहोचलो आता. आणि भाई आता बस स्टॉपमध्ये आहे आता आणि आम्ही वाघोली गावाला जायला बस पकडतोय. तुम्हाला सर्व ॲड्रेस मी सांगणार आता. आणि आपल्यासोबत आहे ओमकार, आपल्या कॉलेजचा मित्र ओमकार. ये ना जरा मागे ये ना, काय लाजतोय?
नमस्कार मित्रांनो, या ठिकाणी कडक ऊन पडला आहे.
<laughs>
आम्ही आमच्या बसच्या डायरेक्शनमध्ये चाललो. या ठिकाणी बघू शकता, समोरच बस आहे.
आता बस पुढे आहे. बाबा, कबूतर बघ इथे, मला कबूतर दाखवतो बाबा, एक मिनिट.
पण
बाहेर सगळे नातेवाईक एकत्र आहे वाटतं. तर मित्रांनो, जस्ट आता वाघोली नाक्याला पोहोचलो आता आणि त्या साईडला स्वामी समर्थांचा मठ आहे आणि माझ्या पाठीमागे अवश्य नदी आहे आणि नदीमध्ये खूप मासे आहे मित्रांनो. मग भावाजवळ झाला मासे दाखवू आपल्या मित्रांनो.
मित्रांनो, भरपूर असे मासे आहेत नदीमध्ये. बाबा पूर्ण झुंड आहे माशांचा. हे बघा.
मित्रांनो, इथला व्ह्यू एक नंबर आहे आणि एकदम नारळे झाड आहेत, केळीची झाड आहे. असं वाटतं मित्रांनो कोकणात आलो आहे आणि एकदम सर्रास आहे मित्रांनो झाला. कोकणामध्ये आपण कसं वाडीमध्ये फिरतो अशी फिलिंग येते मित्रांनो. काय ओंकार?
हो, बरोबर.
या ठिकाणी एकदम नि काय म्हणतात, निसर्गमय वातावरण आहे, एकदम प्रसन्नता.
आणि खूपच भारी लोकेशन मित्रांनो. आणि एकदम असं झाडं झाडं भरपूर आहेत ना, असं वाटतं मित्रांनो कोकणामध्ये आलो आहे.
हम्म.
एकदम काही लोकेशन मासे किती होते बघितले ना,
हम्म, खूप मासे मित्रांनो, खूप.
पुरा झुंड होता माशांचा काय.
हो.
मित्रांनो आपण आता आलो केळीच्या बागेमध्ये, चालू तर जाऊ या लवकर या भाई. केळीच्या बागेत आपण आलोय भाई. बाग एवढी मोठी केळी बागेत हरवायला नको भाई, या लवकर लवकर या. आणि एकदम भारी वाटतं मित्रांनो आतमध्ये आल्यावरती.
One hour later.
खूप मोठी केळीची बाग आहे. आणि हे भाई आपण कुठून आलतो मित्रांनो? मी हरवलो केळीच्या बागेमध्ये भाई. आलतो कुठून आपण? शपथ मित्रांनो या केळीच्या बागेत मी हरवलो भाई. कुठून हरवलो समजलं नाही. एवढी मोठी बाग आहे मित्रांनो यार. ॲरो पण नाही इथं माहिती आहे का. चला आपला काका भेटलेला आणि बागेमध्ये बाहेरच काढू शकता काका.
हो हो आता यांनी हरवलं होते म्हणून हे भेटले, यांना मी आता बाहेर काढतो.
चला या नशीब काका भेटले माझ्या मित्रांनो.
हा
आता मी इथं बागेत हरवलो होतो माहिती आहे का. आणि काकांच्या आता शेती आहे बागेमध्ये, आपण बघू आता या.
हा
आणि या बागेत एकदा आलो ना की बाहेर निघायचा मार्गच नाही मित्रांनो. तर बघू आता यांची सायकल आहे इथं, ते आता ते पाणी तिकडे त्यांची मोटार आहे, तिकडून ते पाणी ऑन करतील आणि माझ्या शेतीमध्ये ऑटोमॅटिकली पाणी जाईल. तर तुम्हाला ही सगळी प्रोसेस तुम्हाला दाखवतो मी, थांबा.
ही पाणी आहे, याला आता बी टाकलेलं आहे धनियाची आणि त्याला पाणी लावतो. मग धनिया तयार झाला की त्याला बाजार घेऊन जाते विकायला. आमचा हेच धंदा आहे.
मित्रांनो तुम्ही सरळ सरळ एकदम आलात ना, या साईडला पार्किंग आहे यशवंत वेलनेस सेंटर, आणि त्या साईडला ॲरो केला बघा बॅनरच्या इथं, तिथून आपल्याला सरळ जायचं आहे. चला मित्रांनो आपल्या या डायरेक्शन जायचं आहे आणि पाठचा व्ह्यू पाहू शकता तुम्ही, एकदम नारळाच्या झाडात. आणि तर मित्रांनो फायनली मठामध्ये पोहोचलो आता. चला तर या भाई. मित्रांनो एक नंबर वातावरण आहे. या साईडला या साईडला पाहू शकता तुम्ही, या साईडला ओपन जिम आहे. दाखव मित्र बैलगाडी. आणि सेल्फी पॉईंट पण या साईडला, तुम्ही आलं तिथे सेल्फी पण काढू शकता. आणि लहान मुलांना खेळायला एक छोटंसं गार्डन पण आहे, घसरगुंडी आहे एकदम खूप. आज जाणार ते स्वच्छ पाय तुम्ही मग आज जाणार आहे. चला
आलं तर चालेल, काय
हम्म.
हं? श्री स्वामी समर्थ. आज आपण वाघोली गावातील श्री स्वामी समर्थ मठामध्ये बसलेलो आहोत. या मठाची स्थापना दोन हजार पंचवीसला दोन ऑक्टोबरला गुरुवारी दसऱ्याच्या दिवशी झालेली आहे. या मठाचा कार्यक्रम असा असतो, सकाळी नऊला ओपन होतो, रात्री नऊला बंद होतो. दररोज याचा अभिषेक आणि पारायण असे वेगवेगळे प्रोग्राम या ठिकाणी होत असतात. दर गुरुवारी भंडारा असतो. भंडाऱ्याची टायमिंग आहे दुपारी बारा ते एक. नंतर आपण ह्या वास्तूमध्ये बसल्यात त्याच्या बाजूलाच अंडरग्राऊंड गणपती मंदिर आहे, त्याचा वर्धापन दिवस येणाऱ्या एक तारखेला आहे. तर भाविकांनी त्याचा लाभ घ्यावा. ज्या दिवशी आपण छप्पन भोगचा प्रसाद ठेवलेला आहे. इतर कार्यक्रम आहेत, जसं भजन संध्या आहे, दीपोत्सव आहे, लोकांना आपण रोपं वाटणार आहोत, त्याचा लोकांनी लाभ घ्यावा. श्री स्वामी समर्थ.
मित्रांनो, मी आज आतमध्ये आलो आहे आणि जमिनीच्या खाली गणपती बाप्पाचं मंदिर आहे आणि लाकडाच्या पायऱ्या मित्रांनो, या पायऱ्या खाली उतरत मला खाली यायचं आहे आणि एकदम छान इंटिरियर, पूर्ण लाकडाचं खाली एकदम आहे मित्रांनो आणि इंटिरियर लाकडाचं आहे, खूप छान मित्रांनो. पहिला आपण गणपती बाप्पाचं दर्शन घेऊ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, उंदीर मामा की जय. जय श्रीराम बोला, जय श्रीराम. मित्रांनो, खूप सुंदर मंदिर आहे मित्रांनो आणि जमिनीच्या आतमध्ये आणि लाकडाचं एकदम इंटेरियर केलं आहे, लाकडाची पायरी आहे मित्रांनो आणि जे बॅकग्राऊंड जे आहे पूर्ण लाकडाचं आहे मित्रांनो आणि खूप सुंदर आहे मित्रांनो. मित्रांनो, मंदिर दाखव जरा.
तर मित्रांनो, ओमकार आले झोप आता. बघा कसा बसलाय बघा. काय रे, झोप आली का?
हा ना बाई, झोप आली आता.
ए झोपू नको ए.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
इथून निघायचं मनच करत नाही मित्रांनो, एवढं भारी वातावरण मित्रांनो आता. आणि एकदम भारी शूट झालं मित्रांनो. काय बोलतो टॉमी? <laughs> तर मित्रांनो, तुम्हाला गौमाता दाखवतो आता मी. जय गौमाता. आता आणि भाई माईकची चार्जिंग संपली आता. आता काय आता
या ठिकाणी पुढेच गेल्यावर एक सुंदरसं शनी मंदिर आहे, ते आता तुम्हाला मी थोड्या वेळात दाखवतोच आम्ही. तोपर्यंत तुम्ही आमच्यासोबत जोडले राहा ही नम्र विनंती तुम्हाला.
तर पोहोचते पाच मिनिटं पोहोचतो आता आम्ही. आणि भाई बाईक चालवणार आहे. काय बोलतो भाई?
अच्छा भाई, मस्त आहे.
मस्त एकदम मस्त मस्त. आता पटकन पोहोचतो आता आपण. आणि एकदम भारी वातावरण मित्रांनो. आणि अचानक माईकची चार्जिंग संपली मित्रांनो. तर आता असं मला बोलायला लागतं, थोडं ॲडजस्ट करा मित्रांनो. पोहोचतो आता लवकर आता. तर मित्रांनो, आपल्या मठाचे संस्थापक जयवंत नाईक सरांनी आपल्याला सांगितलं की इथं सुंदर मंदिर आहे शनी मंदिराचं आणि आपण मंदिरात चाललो आता, पाया पडणार आता. आम्हाला मग आयडिया नव्हती मित्रांनो. सर बोलले की तुम्ही इथं आले तर शनी मंदिर पण तुम्ही जाऊन या. तर आम्ही चाललो शनी मंदिरामध्ये. चला, ओंकार गेला पुढं आता. कुठे पुढे का एकदम? चल, त्याला काय एवढी घायला लागली काय माहिती, एवढी काय घायला लागली तुला रे? ओंकार काय बोलतो, कसं वाटलं तुला आज?
हा मित्रांनो, खरंच आजचा दिवस म्हटलं तर अतिउत्तम होता. या ठिकाणी आम्ही एवढे प्लेसेस व्हिजिट केलो आहे ना, पण इकडे आता शनिदेवच्या मंदिरात आलो होतो.
अतिशय सुंदर जागा. या ठिकाणी राज पण आपल्यासोबत होता. राज आपल्याला सांगतील काय पुढचे आपलं काय जे प्लॅन असतील ते. तोपर्यंत तुम्ही आमच्यासोबत असेच सहकार्य करत राहा.
तर मित्रांनो, आम्ही पहिले गेलो श्री स्वामी समर्थ मठामध्ये, नंतर आम्ही आलो शनी मंदिरामध्ये, कारण आम्हाला पण काय आयडिया नव्हती. पण आपले मठाचे संस्थापक जयवंत नाईक सरांनी सांगितलं की तुम्ही इथं म शनी मंदिरामध्ये तुम्ही नक्की जा. आम्ही मित्रांनो, खास करून तुमच्याकडे नालासोपारा आलो, बोललो स्वामी समर्थ तुम्हाला सर्व दाखव दाखवण्यासाठी मी आलो मित्रांनो.
एकदम मस्त.
आणि तुम्ही सर्व नक्की या श्री स्वामी समर्थ मठामध्ये मित्रांनो. आणि तुम्हाला सर्व ॲड्रेस तुम्हाला माहिती आहे मित्रांनो. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
या ठिकाणी मित्रांनो राज खूप मेहनत घेत आहे, आपल्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ बनवत आहे. तर प्लीज तुम्ही या ठिकाणी सहकार्य करा ही विनंती तुम्हाला, कारण की एवढे प्लेसेस व्हिजिट करणे हे काही सोपं गोष्ट नसते. राजभाई सकाळी सात वाजता घरातून निघाले आणि लिटरली आम्ही तीन तास लागले तिथे पोचायला, पण सॅटिस्फाय आहे. आम्ही इथे आलो तर असं वाटत नाही की आम्ही असं टाइम वेस्ट होत वगैरे होतोय का काय. एकदम अप्रतिम जागा आहे थोडक्यात सांगावं गेलो तर.
Thank you thank you बाबा. मित्रांनो, तुम्ही नक्की या स्वामी समर्थांच्या मठामध्ये आणि तुम्हाला ॲड्रेस तुम्हाला समजला मित्रांनो, तर तुम्ही नक्की या आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, चॅनल आपल्या सबस्क्राईब करा विसरू नका भावना. भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. चला तर बाय बाय कर, बाय.
चलो बाय गाईस.
बाय.